आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेक्षकांची मन जिंकली आहे. star प्रवाहावरील premachi goshta या मालिकेत सध्या ती झळकते. मात्र तिने ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतलाय. तिने हा निर्णय नेमका का घेतला याचीच सध्या चर्चा रंगली आहे. आगामी काळात तेजश्रीकडे असणाऱ्या सिनेमांमुळे तिने हा निर्णय घेतल्याची सुद्धा सगळीकडे चर्चा आहे. मात्र तिच्या निर्णयामुळे प्रेक्षक नाराज झालेत. तेजश्रीने मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आणि याच संदर्भात तिने सोशल मीडियावर पोस्ट केल्या. तर यावर अनेक चाहत्यांनी कमेंट्स करत त्यांचं मत मांडलंय. तू premachi goshta सोडू नकोस, तू असं का करतेस, तुझ्यामुळेच आम्ही premachi goshta मालिका पाहत होतो, तुझ्याशिवाय premachi goshta मालिकेला मज्जा नाही, अशा प्रतिक्रिया चाहते कमेंट्समधून करतायत. तसंच काही चाहत्यांनी तेजश्रीच्या या निर्णयाला पाठिंबा सुद्धा दिलाय. एका चाहतीने लिहिलंय की प्लीज premachi goshta मालिका सोडू नकोस, फक्त तुम्हा दोघांसाठी मालिका पाहत होतो, दुसऱ्या कोणाला सागरबरोबर मुक्ता म्हणून पाहू शकत नाही. आम्ही प्रेक्षक जे मनापासून तुमचे काम पाहतो, तुमच्यावर प्रेम करतो, त्यांचा विचार तुम्ही केला पाहिजे. तर दुसऱ्या चाहतीने लिहिलंय की आज मी झोपेतून उठल्यावर तू मालिका सोडणार असल्याची बातमी पाहिली आणि सगळा मूड खराब झाला. तिसऱ्या चाहतीने लिहिलंय, खूप वाईट वाटतंय, रोज रात्री आठ वाजता मुक्ता म्हणून तेजश्रीला बघण्याची सवय झाली होती आणि प्रचंड उत्सुकता असायची. असो, पण तू नेहमीप्रमाणे या मालिकेत खूपच भारी काम केलंस, तुझा निर्णय योग्यच असेल. दरम्यान लवकरच मालिकेत नव्या मुक्ताची एंट्री होणार आहे. मुक्ताच्या भूमिकेत तुम्ही तेजश्रीला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.